रयत शिक्षण संस्थेचे श्रीराम विद्यालय पिंपळगाव खडकी या विद्यालयातील 1993-94चे अतिशय हुशार, गुणवंत आणि खऱ्या अर्थानं प्रतिभावंत म्हणावी अशा बॅचचा माजी विद्यार्थी मेळावा श्रीराम विद्यालयाच्या प्रांगणातच झालेला आहे. आता विद्यालयाचं स्वरूप बदललेलं जरी असलं तरी या मुलामधली नम्रता काही कमी झाल्या वाचून राहत नाही आणि हीच नम्रता खऱ्या अर्थानं नम्रता पाटी पुन्हा एकदा नव्याने श्रीराम विद्यालयात रुजू करून झाली. त्याचबरोबर त्यांनी 6 वृक्षारोपण म्हणजे 6 झाडांचं आपल्या दिवंगत मित्रांच्या स्मरणार्थ 6 झाडांचं वृक्षारोपण केलं. ही झाडं कोट्यवधी रुपयाची आहे, याची किंमत पैशात होणार नाही. आणि खऱ्या अर्थानं वेगवेगळ्या ठिकाणी काम करत असणारे अधिकारी, पदाधिकारी असणारे सर्व विद्यार्थी आपली वेळ, आपला असणारा कामं सर्व बाजूला ठेवून खरंच वेळ काढून या ठिकाणी या स्नेह मेळाव्यासाठी आले. हा अवर्णनीय क्षण खऱ्या अर्थानं माझ्या कॅमेऱ्यात टिपण्याची मला संधी मिळाली, त्याबद्दल मी आयोजक संयोजकांचं, विकासदादांचं, जितू काकांचं आणि सर्व सर्व माजी विद्यार्थ्यांचं मनापासून धन्यवाद मानतो. आणि एक छोटंसं गीत या प्रसंगी सादर करतो. गाण्याचं बोल वाजवताना तोच रिदम असणार आहे, टाळ्यांची तीच रिदम बरं का, आणि तुम्ही ऑटोमॅटिक वाजवू लागणार, तुम्हाला सादर करतो. हो तुझी तुलाच पुरी करायची, तुझी तुलाच पुरी करायची, हौसा बाळी उंच उडायची, नको फिकीर करू जगाची, ठेव तयारी आता नडायची, दुनिया डोक्यावर घेणार हाय र, दुनिया डोक्यावर घेणार हाय र, तुला उचलून घेणार हाय र, दुनिया डोक्यावर घेणार हाय र, तुला उचलून घेणार हाय र. अरे आला जरी कधी कठीण क्षण तो खंबीर उभं तू राहायचं, रडायचं नाही गड्या लढायचं, पुढं पुढं तू चालत जायचं, आई बापाच्या पायावर डोकं, बाकी जगाशी रोक ठोक, अगदी नाहीच असं बी नाही, संगती असू दे चांगली लोक. सलामी झुकून, सलामी वाकून, सलामी ठोकून देणार हाय र, तुला उचलून घेणार हाय र, दुनिया डोक्यावर घेणार हाय र, तुला उचलून घेणार हाय र. रयत शिक्षण संस्थेचा, श्रीराम विद्यालयाचा, कर्मवीर भाऊराव पाटलांचा.